बादली भरून, बकेट भरून जरी तरी तुम्ही सूप आणि रस्सा पिलात तरी सुद्धा तो सगळं काही अनलिमिटेड आहे. आपल्याकडे दुसरी जी स्पेशालिटी आहे ती आहे मटन थाळी आणि चिकन थाळी. जय शिवराय बांधवांनो, मी स्वप्नील भुमरे.
नमस्कार, मी आरती स्वप्नील घुमरे.
आम्ही दोघांनी मिळून छत्रपती संभाजीनगरमध्ये Subhedar Biryani house and family restaurant हा एक छोटेखानी व्यवसाय चालू केला मागील एक दीड वर्षापूर्वी. जवाहरनगर पोलीस स्टेशन पासून अगदी जवळच अंतरावर आहे. आमच्या रेस्टॉरंटची विशेषता तुम्हाला जर सांगायचं झालं तर भरपूर ठिकाणी आपण जेव्हा जेवायला जातो तेव्हा असं लिहिलेलं असते की घरगुती प्रकारचं जेवण मिळेल वगैरे. आमच्याकडे फक्त असं लिहिलेलं नाही, तर खरोखरच तुम्हाला घरगुती आणि अगदी घरात बसून तुम्हाला जेवायला मिळेल, कारण की हा आमचा two B H K flat आहे. चिकन थाळीची सुरुवात फक्त एकशे नव्वद रुपयांपासून आहे मित्रांनो. एकशे नव्वद रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे नव्वद रुपये अशा चार प्रकारच्या थाळी आपल्याकडे आहेत. मटन थाळी सुद्धा दोनशे वीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, तीनशे, साडेतीनशे रुपये अशा तीन चार प्रकारच्या थाळी आपल्याकडे आहेत. घरच्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. धन्यवाद.